मोगोटे बघितला दिल्लीचे T3 टर्मिनलवर डोमेस्टिक साईडवर फर्स्ट फ्लोअरवर फूड लाऊंज आहे. त्या फूड लाऊंजमध्ये एक रेस्टॉरंट आहे Carnatic Café. मी दिल्लीला आल्यावर ऑलवेज आहे येतो, का एक डोसा मिळते मल्लेश्वरम 18 क्रॉस, तो खाल्ल्याशिवाय दिल्लीची ट्रिप पुरी होलूच नाही. आणि मल्लेश्वरम 18 क्रॉसचे मग येते फिल्टर कॉफी, एकदम ऑसम. मल्लेश्वरम डोसा आवरा हेवी असते, काही पोट भरते. आपण आतल्या या कॅफेमध्ये जाऊया आणि ट्राय करूया माझा फेवरेट मल्लेश्वरम 18 क्रॉस डोसा, आणि रिअली ऑसम असते. तुम्ही केव्हा आले ते या कॅफेमध्ये या. दिल्ली एअरपोर्टला आपण आलेलो आहोत डोमेस्टिक टर्मिनल 3वर आणि एक मस्त मुंगोटे चरखा बनविलेला आहे. चला आता आपण चेक इन करूया आणि मग आतल्यांचं बघू. दिल्ली एअरपोर्ट टर्मिनल 3च्या आतल्यान आलेलो आपण. आता आपण जाऊ आणि बोर्डिंग कार्ड घेऊ आपले फ्लाईटचे. बघूया, आपली फ्लाईट ॲक्च्युली लेट होती पण काम बेगीन खपलेलं आहे, ते आपण बघूया, ट्राय करूया बेगीनच्या अर्लियर फ्लाईटवर मिळते का नाही. आपण सेक्युरिटी क्लिअर केलेली आहे. आता आपले बोर्डिंग गेटवर चाललेलो आपण, पण आपल्या बोर्डिंग गेट जावाच्या पहिला आपण काहीतरी खाऊया आणि बघूया या आजूबाजूला काय आहे ते, डोमेस्टिक एअरपोर्ट कसा दिसते ते आपण बघूया. मस्त असं रक्षाबंधनच्या बघी सजविलेलं आहे. मस्त आहे, राखी बनविलेली आहे. एक मोठा असा नारोल पण ठेवलेला आहे. अशी नारळी पौर्णिमेची आठवण आलेली आहे. आणि मस्त थोडे कागदाचे एअरक्राफ्ट सगळे बनविलेले आहेत. मस्त वाटते. दिल्ली एअरपोर्ट ऑलवेज एकदम मस्त सजविलेलं असते, ऑलवेज बरं वाटतं आहे वाला. आपण आहे वरच्या लेवलला एक फूड कोर्ट आहे, त्या वरच्या लेवलच्या फूड कोर्टमध्ये जाऊया आणि फूड कोर्टमधून काहीतरी खाऊया. चला. आज चला आपण जाऊया Carnatic Caféमध्ये आणि मस्त खाऊया मल्लेश्वरम क्रॉस 18 डोसा.
एक मल्लेश्वरम 18 क्रॉस डोसा करना और थोड़ा चटनी ज़्यादा देना प्लीज़.
कौन सी चटनी? तीनों चटनी चाहिए अलग?
तीनों चटनी अलग अलग.
वन.
मस्त एकदम डोसा असते, आतलान पोळी लावलेली असते आणि तीन चटणी देतात आणि सांबार सांबार आणि मी चटणी एक्स्ट्रा मागविलेली आहे. काय एकदम मस्त असते आणि यो मील अख्खा एकदम होलसम असते. अख्खे वर्ल्डमध्ये फिरलो, याच्यासारखा डोसा नाही मिळाला. माझा फेवरेट डोसा आहे आणि मी दिल्ली एअरपोर्टला येतो, कव पण येतो डोमेस्टिक टर्मिनलवर, ते मी ऑलवेज खातो. आवरा हेवी असते, फुल्ली लोडेड असते घीशी आणि याच्यातल्यान पोळी टाकीतान आणि या चटण्या देतात तीन याच्याबरोबर आणि सांबार एकदम फुलफिलिंग असते. 100% वजन वाढेल खाऊन. एव्हरी टाईम येतो घाबरं वाटते, खाल्लं काय वजन वाढेल, वेट गेन होईल, पण फायनली खाऊन टाकीतो. आणि याच्यासारखा क्लोजेस्ट डोसा जो आहे तुम्हाला बॉम्बेमध्ये बेने डोसा खन मिळेल, पण तो पण क्लोज नाही आहे. यो डोसा फुल्ली लोडेड आहे आणि खाताना आवरी मजा येते. असं वाटते वाढलं ते वजन वाढलं, मस्त खाऊन घेऊया, एन्जॉय करूया. तुम्ही पण येशाल कव दिल्लीचे डोमेस्टिक टर्मिनल 3वर आणि फर्स्ट फ्लोअरवर आहे फूड कोर्ट आहे. या कर्नाटिक कॅफेमध्ये मल्लेश्वरम 18 क्रॉस डोसा डेफिनेटली खावा, 100% एन्जॉय करशाल. डोसा एकदम फिनिश्ड, फुल हेवी होता. I think रातचे परत आता जेवण जावाचं नाही आणि फ्लाईटवर डिनर मिळेल ते पण खावायचं नाही. एकदम फुल झालेलं. एक्स्ट्रा सांबर आणि चटणी मागविलेली ती पण खपली नाही. यो डोसा खरोखरच एकदम लय हेवी असते. आणि आता टाईम आहे नेक्स्ट थिंग फिनालेचं. याच्या मग आपण घेऊ एक फिल्टर कॉफी. ती फिल्टर कॉफी एकदम मस्त अमेझिंग असते. फिल्टर कॉफी घेऊ आणि आपण निघू मग आपले फ्लाईटचे बघी. आणि टाईम असेल ते मधीन आपण थोडं एअरपोर्टवर पण फिरू, डोमेस्टिक टर्मिनलमध्ये काय काय आहे खावा पिवाला ते सगळं बघू. चला, now time for filter coffee. यांची कॉफीची स्टाईल मस्त एकदम अमेझिंग असते. असे ग्लास जारमध्ये देतात आणि एक पेपर कप देतात.
चला आपण बघूया कॉफी कशी लागते. आणि थोडं शुगर टाकूया. थोडी कॉफी आपण यान ठेवलेली आहे का जास्ती गरम आहे आणि कप फुल झालेला आहे, मग आपण रिप्लेनिश करू. एकदम मस्त pure South Indian filter coffee आणि डोसाचे मग आवरी मस्त ब्लेंड होते. सुपर. यांची काहीतरी डिफरंटच आहे एकदम. हॉटेल मस्त आहे, एकदम सिम्पल आहे, एकदम ट्रेडिशनल आहे आणि सुपर कॉफी ते एकदम मस्त. आपला डोसा आणि कॉफी पिऊन झालेले आहे. आता आपल्या फ्लाईटला थोडा टाईम आहे, आपण बघूया दिल्ली एअरपोर्टचे आतला खावा पिवायला काय सोय आहे. फर्स्ट फ्लोअरवर एक 360 डिग्री व्ह्यू घेऊया आपण आणि बघूया काय काय दुकानं आहे खावाला. आणि बरेच ऑप्शन आहे. फर्स्ट फ्लोअरवर फूड शॉप आहे आणि सबवे पण आहे, मंगोटे खावाची दुकानं आहे आणि याच्या मंगोटे लाऊंज पण आहे. तुम्ही आहे मंगोटे बघितला, हे लाऊंज पण आहे. आणि तुम्ही क्रेडिट कार्ड किंवा debit card, certain cards available असतात, ते स्वाईप करून खाऊ शकता. नॉमिनल चार्जेस असते 2 रुपीज, पण हे इमिजिएटली मग रिफंड पण होतात. थोडं एक्सपेन्सिव्ह आहे पण मस्त आहे. बाजूला बघितलं तुम्ही एक मॅकडॉनल्ड्स पण आहे त्या साईडला, मॅकडॉनल्ड्स आणि KFC पण आहे. ते खावा पिवाची सोय आहे. खाली हे आहे, थोडं एक्सपेन्सिव्ह आहे. आणि ऑफकोर्स मोंगोटे बघितला ते माझं फेवरेट Carnatic Café. आणि ग्राउंड फ्लोअरवर पण एक दुकान आहे दिल्ली स्ट्रीट, हे पण मस्त आहे, अमेझिंग आहे. आणि छोले भटुरे मिळतात, छोले भटुरे आणि चाय. आणि छोले भटुरे खावाचे आणि कर्नाटक कॅफेचा मल्लपुरम डोसा, ॲब्सोल्युटली याला काय कॉम्पिटिशन नाही आणचे छोले भटुरेला. मेन गेटसन जावाचे पहिला थोडी अशी शॉपिंगचे बघित दुकानं आहे. एक हल्दीरामचा आहे, पक्का मोठा स्टोअर आहे. आणि पहिला एक लय पॉप्युलर दुकान होतं सेलर. या सेलरमध्ये लय जण दारू वगैरे घेवायचे, लय चीप होती आणि पक्की गर्दी असायची. आता आपण चाललेलो आहोत मेन गेट्सकन. आणखी दोन पार्ट होता, एक लेफ्टला जाते आणि एक राईटला. बघितला तुम्ही 27 to 36 gate number राईटला आहे आणि 37 to 62 gate number लेफ्टला आहे. आणखी बायफर्केशन होते, दोन सेपरेट साईडला जातात. आणि मस्त एक सूर्यनमस्कारचे डिफरंट पोसेस दाखविलेले आहेत.
आपला गेट नंबर 36 आहे, एकदम लास्ट आहे. आपण जाऊन आता गेटकन थांबू. एकदम लास्ट गेट आहे आपला. आणि आवऱ्या एस्केलेटर असून पण दिल्ली एअरपोर्ट मक्का मोठा आहे, दम लागते. चला, आपण आपल्या गेटकन पोहोचू आता आणि एअरक्राफ्ट आले का नाही बघूया. आणि एक बरी गोष्ट आहे, आज आपण बेगीन बेगीन घर आहे. अख्खा दिवस हेक्टिक होता, फ्लाईटमध्ये झोपलो समजलं पण नाही. फटाफट डिनर खाल्लं आणि झोपलो आणि आता आपण परत home, back to home, sweet होमला आलेलो आहोत. आता आपण घरात जाऊ. अशीच आपण नेक्स्ट जर्नी पण ट्राय करू कवर करायची. तोपर्यंत बाय बाय.